संजय शिरसाटांच्या मुलीनं आता मतदार यादीमध्ये घोळ केल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केलाय. हर्षदा शिरसाट यांनी मुदत संपल्यावर यादीत नाव समाविष्ट केलं असं दानवे यांनी म्हटलंय. आपल्यासोबत आपल्यासोबत सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट फोनवरनं जोडले गेलेले आहेत. संजयजी, आपण पाहतोय की आपल्या मुलीनं वेळ निघून गेल्यानंतर यादीमध्ये प्रवेश द्यावा अशी असा अर्ज केला होता आणि याबद्दल आपलं स्पष्टीकरण आपण काय द्याल?
खरं तर ते अंबादास दानवेला ही निवडणूक प्रक्रिया समजून घेतली पाहिजे मतदार या मतदारांची. त्यांना त्याचा म्हणजे माहिती नसल्यामुळे असा बिनडोकपणाचा त्यांनी आरोप केलेला आहे. निवडणुकीमध्ये आपलं नाव नोंदणी करण्यासाठी निव म्हणजे मतदार यादीमध्ये तुम्हाला प्रोसेस आहे, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आजही तुम्ही तुम्ही स्वतः तुमचं नाव नोंदवू शकता, ही प्रक्रियेचा भाग आहे हा. आणि एक जुलैला ही यादी महाराष्ट्राच्या सर्व याद्या या सीज केलेल्या आहेत इलेक्शन कमिशनरनी. त्याच्यानंतर सुद्धा ह्या आपण मतदार नोंदणी प्रत्येकाची करत असतो. आजही ॲज ऑन टुडे आताही तुम्ही करू शकता. माझ्या मुलीने ज्या ठिकाणी ती राहते तिने नाव नोंदवण्याचा त्यांनी अर्ज केलेला आहे आणि तो ती प्रक्रिया तिने पूर्ण केलेली आहे. आता ते नाव येईल किंवा नाही येईल, दोन ठिकाणी नाव असू शकत नाही.
बरोबर.
एका ठिकाणचं नाव तुम्हाला कट करावं लागतं, दुसरीकडचं नाव ऍड करावं लागतं. ही प्रक्रिया करतो कलेक्टर. आणि म्हणून याच्यामध्ये घोळ झाला किंवा काय झालं असं काही नाही, परंतु एवढ्या मोठ्या जबाबदार पदावर राहिलेल्या माणसाने असे आरोप करणं हे बिनडोकपणाचं लक्षण आहे. आणि आजही त्यांना माहिती नसेल तर ते स्वतःचं नाव सुद्धा मतदार यादीत नोंदवू शकता आजही आता. म्हणून ही निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेचा हा एक भाग आहे.
बरं, तुम्ही आता उल्लेख केला की तिचं नाव दोन ठिकाणी येऊ शकत नाही, तर यापूर्वी कुठल्या ठिकाणचं नाव होतं का आणि ते रद्द करण्याची मागणी आपण केलेली आहे का?
आता त्याचं पहिलं नाव जे होतं ते कॉर्पोरेशन बाउंड्रीमध्ये होते, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये होतं. आता आम्ही ते गोलवाडी हा जो प्रभाग हा ग्रामीणमध्ये येतो, तर ते कॉर्पोरेशनच्या यादीतलं कट करून ह्या ह्याच्यात टाकण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. परंतु जर ते कट झालं नाही तर ऑलरेडी जे आता जी मागणी केली ती ग्राह्य धरता येणार नाही, त्याच्यातून ते कट होईल. दोघांपैकी एकच नाव तिथं ठेवता येईल, ही प्रक्रियेचा भागच आहे.
नक्कीच, धन्यवाद संजयजी आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आपण पाहू शकतोय की संजयजींनी सविस्तर प्रतिक्रिया देऊन आपल्यावरचा आरोप फेटाळलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.